त्यांना मतदान करा ही विनंती करण्यासाठी होणाऱ्या सभेचे अध्यक्ष, राष्ट्रवादी तालुका काँग्रेसचे अध्यक्ष हनुमंताबा कोकाटे व सर्वच मान्यवर व्यासपीठ. बंधूंनो, सर्वात प्रथम तरुण एक मी माझी ओळख करून देतो, कारण कसं आहे, काटी गावात फारसा येणं जाणं जरी असलं तरी राजकीय व्यासपीठावरचा कधी आमचा जास्त संपर्क आलेला नाही. मी धैर्यशील पाटील, गावचं बावडे गावचा रहिवासी. माझी आई 10 वर्ष व माझी आई 5 वर्ष जिल्हा परिषद सदस्य होती. मी गावचा 5 वर्ष सरपंच होतो. माझे वडील 10 वर्ष मी संस्थापक सदस्य मार्केट कमिटीचे 15 वर्ष होते. 35 वर्ष बावडा ग्रामपंचायतचे सदस्य होते. सोसायटीचे 45 वर्ष सदस्य होते. आता बावड्याचे पाटील आणि राजकारण आणि पद ही काही विशेष नाही. आता ह्यातली तुम्ही कुतूहलाने बघत असाल, मग बावड्याचा पाटील ह्या व्यासपीठावर कसा? साहजिक आहे, असणं साहजिक आहे. काय दिवसच तसे पालटत गेले. वस्तुतः स्वर्गीय शंकरराव भाऊंच्या विचाराने प्रेरित होऊन झालेलं हे आमचं बावड्याचं पाटील घर. माझे वडील असेल, माझी आई असेल आणि टोटल आमचं संपूर्ण कुटुंब असेल, त्या विचाराच्या पलीकडे आम्हाला कधी काही माहीत नव्हतं. आणि तो विचार एवढा प्रकट होता, त्या विचाराला खतपाणी घालण्याचं काम ही काठीतल्या काही सन्माननीय व्यक्तींनी केलं. आज त्या विचाराच्या पलीकडे जाऊन जेव्हा काही व्यक्ती बोलायला लागतील तेव्हा मन मात्र थोडस घाबरल्यासारखं होतं. आता तो विचार कुठला? शंकर भाऊंनी आम्हाला एकच शिकवलं की प्रामाणिकपणे जनतेची सेवा करायची. परमेश्वर कृपेने आम्हाला जमिनी आहेत. मला माझ्या वडिलांना 100 एकर जमीन, पैशाची काय काळजी नाही. माझ्या वडील सुशिक्षित त्यावेळेसचे, माझी आई सुशिक्षित त्यावेळेसची, त्यावेळेसचे ग्रॅज्युएट 1955-60चे. एक ध्येय प्रेरित होऊन सगळ्यांनी काम केलं. नंतरच्या काळात काही लोकांचा खोटेपणा, काही लोकांचा म्हणण्यापेक्षा मी स्पष्टच बोलतो, सन्माननीय हर्षवर्धन पाटलांचा खोटेपणा लक्षात आला. वेळोवेळी आम्ही सूचना करत गेलो, वेळोवेळी आम्ही सांगत गेलो, लोकांना उत्तर आम्हाला द्यायची. तुम्ही पुण्या मुंबईला जाता, तुम्ही बाहेर जाता, आम्ही बावड्याच्या बाहेर कधी जात नाही. म्हणजे राजकीय लेवलला उत्तर आम्हाला द्यायची, आमच्या काही अपेक्षा नाही. आम्ही सर्व कुटुंब सुशिक्षित, परिस्थिती चांगली असल्यामुळे आम्ही कधी पद मागितली नाही स्वतःहून. जी काय पद दिली ती कशी मिळाली, आता ओपाने सांगायलाच हरकत नाही. गेले 5 वर्षापासून आम्ही हर्षवर्धन पाटलापासून बाजूला झालो, ते कुठल्या पदासाठी नाही. मी तर जाहीर भाषणातून त्यांना सांगतो, छातीवर हात टाकून त्यांनी सांगावं की धैर्यशील पाटलांनी हे पद मागितलं, हे पद दिलं नाही म्हणून धैर्यशील पाटील बाहेर गेला, किंवा धैर्यशील पाटलांनी हे काम मागितलं, हे टेंडर मागितलं, ह्या गोष्टी आर्थिक स्वरूपातल्या मागितलं म्हणून धैर्यशील पाटील बाहेर गेला. अजिबात नाही, म्हणू शकत नाही. माझं ओपन चॅलेंज आहे. मग धैर्यशील पाटलासारखी माणसं बाहेर का गेली? आज ही तुमच्यातली माणसांनी बावड्यात गावात येऊन विचारावं, कुणाच्या 10 रुपये हा धैर्यशील पाटील मिळणार का, कुणाच्या वाड्या कासोळ्या पाहिजे धैर्यशील पाटलांनी? मग ही माणसं बाहेर का गेली? अहो, खोटं तर किती बोलायचं? वेळ आली, इलेक्शन आली की आम्हाला पुढं करायचं, जावं म्हणायचं, आश्वासन द्या. एखाद्या वाडी वस्तीवर गेलो, रस्ता करायचा, आश्वासन द्या. गिरवी गावात गेलो, 5 वेळाला आश्वासन दिलं गिरवी गावाला, त्या पाटील वस्तीच्या रस्त्याला. आमच्या नायकोडे वस्तीचा रस्ता असेल, गोगरे वस्ती, आमच्या गावातलं मी सांगतो, आश्वासन किती वेळा द्यायची? त्यातलं मी लाखेवाडीच्या सभेत एक भाषण सांगितलं, तुम्हाला आवर्जून सांगतो आणि तुम्हाला हे का सांगतोय की तुमच्या गावात येणारे पुढारी जेव्हा सांगतील की तुम्ही हर्षवर्धन पाटील हा विकास करतील, त्यांना हा सांगा, पहिल्यांदा तुम्ही बावड्याचा विकास करा, मग तालुक्याच्या गप्पा करा. अहो, सांगायला आम्हाला लाज वाटते की पद्माताई यांच्या सर्वात मोठ्या बहिणी, पद्माताईंची ओळख द्यायची काही गरज नाही, शंकरराव भाऊंची मुलगी, बिचारी पुण्यात असते त्या, त्यांच्या शेताकडे जाणारा रस्ता 800 फूट रस्ता 50 वर्षात मुरबाची एक खेप नाही होत्या रस्त्यावर. बिचारा पद्माताई, एवढं वय आहे त्यांचं, आज एवढा मोठ्या माणसं आहेत ती, डांबरीला गाडी लावायची आणि चालत त्या त्यांच्या शेतात जायच्या.